जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. मी माझ्या या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत दुधीची भाजी कशी बनवायची ती. अगदी सोपी पद्धत आहे, झटपट बनणारी रेसिपी आहे. माझ्या पद्धतीत मी दाखवणार आहे तुम्हाला. चला मग पाहूया आपण दुधीची भाजी कशी बनवायची ती. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पाहूया. इथे मी दुधी घेतली आहे, त्याला कापून अशी साफ करून घेतलेली आहे. दुधीचे असे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यापेक्षा बारीक तुकडे करू शकता. दुधीची सालपटं काढून आपण अशी कापून घेतलेली आहे दुधीला. याच्यात आता मी मसाले काही टाकणार आहे. 1 चमचा हळद टाकलेली आहे, 2 चमचे लाल तिखट टाकले आहे, 1 चमचा धने पावडर टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 2 ते 3 चमचे इतके बेसनचं पीठ घेणार आहे. बेसनचं पीठ आपल्याला हे मिक्सिंग करून आपल्याला हे दुधी आहे हे 2 ते 3 मिनटं मिक्सिंग करून ठेवायची आहे आणि मग ह्याला आपल्याला फ्राय करायचं आहे. ही माझी पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. झटपट होणारी ही रेसिपी दुधीची आहे. ह्याच्या आधी तुम्ही पाहिली नसेल ही अशी रेसिपी. ही आपल्याला आता मिक्सिंग करून घ्यायची आहे. आपल्या भाजीसाठी लागणारा हा काही खडा मसाला आहे. 1.5 चमचा जिरे, 1.5 चमचा धनी, अख्खे धणे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अद्रक आहे, 7-8 लसूण आहे. ह्याला आपण हमंदस्तामध्ये कुटून घेणार आहोत. एका कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे इतके तेल घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे दुधीला फ्राय करायचे आहे. दुधी ही फ्राय करताना मंद गॅसवरच फ्राय करायचे आहे आणि आपण दुधी हे तेलामध्ये सोडल्यावरती ह्याला हलवायचं नाही आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर ह्याला आपल्याला हलवायला घ्यायचं आहे. मंद गॅसवरती आपल्याला दुधीला हे फ्राय करून घ्यायचं आहे. चण्याचं पीठ हे अगदी थोडं घेतलं आहे, जास्त घेतलेलं नाही आहे मी, कारण आपल्याला दुधी ही थोडीशी कडक करायची आहे. जास्त जसं आपण भजी फ्राय करतो इतपत आपल्याला चण्याचं पीठ घ्यायचं नाही आहे.
तुम्ही पाहू शकता इथे आपली दुधी ही रेडी झालेली आहे, चांगली फ्राय झालेली आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. थंड होऊ देऊया याला. एका कढईमध्ये मी त्या दुधीचं उरलेलं तेल होतं ते घेतलेलं आहे आणि मगाशी मी तुम्हाला जे काही खडे मसाले दाखवले आहेत ते खड्या मसाल्याचं मिश्रण हे कुटून घेतलेलं आहे हमंदस्त्यामध्ये. असं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. ह्याच्याने आपल्या भाजीला स्वाद हा खूप छान असा येतो आणि फ्लेवर पण खूप छान लागतो. इथे मी एक बारीक कांदा असा घेतलेला आहे चिरून. तुम्हाला जर तीच कढई हवी असेल तर तुम्ही तीच कढई घेऊ शकता, पण मी त्या कढईमध्ये घेतलं नाही कारण चण्याचं पीठ टाकल्या कारणाने कढईला लागलेलं होतं चण्याचं पीठ, म्हणून मी दुसरा पॅन घेतलेला आहे. जर आपल्याला घाई होत असेल, उशीर होत असेल तर तुम्ही त्या कढईमध्ये करू शकता, हरकत नाही, कारण ते चण्याचं पीठच आहे. इथे आपला कांदा आणि खडे मसाले फ्राय झालेले आहे. आता आपल्याला याच्यात काही मसाले सोडायचे आहेत. इथे मी 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा धने पावडर घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. मसाला हे मागाशी पण आपण दुधीमध्ये मिक्स करताना टाकलेले होते, म्हणून आपल्याला हे प्रमाणातच घ्यायचं आहे. इथे आपले मसाले हे चांगले तेलामध्ये भाजून निघालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकणार आहोत. टोमॅटोची पेस्ट ही मी 2 टोमॅटो कापून घेतलेले आहे आणि त्याची पेस्ट केलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक असा चिरून कापू शकता, एकदम बारीक कापून टाका. पण चांगल्या ह्याला आता आपण शिजू देऊया मिश्रणाला. तुम्ही पाहू शकता टोमॅटोने पाणी सोडलेलं आहे, चांगली उकळ आलेली आहे, भाजी ही आपली चांगली शिजत आहे. इथे मी थोडीशी स्वादाला कस्तुरी मेथी घेतलेली आहे. कस्तुरी मेथीने भाजीला स्वाद चांगला लागतो. ऑलमोस्ट आपली ही भाजी आटत आलेली आहे, म्हणजे चांगले कांदे, टमाटर आणि आपला जो काही खडा मसाला होता तो चांगला तेलात परतलेला आहे. इथे मी अर्धा ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे, फक्त अर्धा ग्लासच टाकलंय, जास्त टाकायचं नाही आहे आपल्याला.
ह्या पाणी टाकूनही आपण कालवणाला भाजीला उकळी येऊ दिलेली आहे. आता आपण याच्यामध्ये एक बारीक प्लास्टिकचा बाऊल आहे तेवढं मी फ्रेश क्रीम घेतलेली आहे. फ्रेश क्रीम ही आपल्या भाजीला खूप छान असा स्वाद देते, फ्लेवर चांगला येतो भाजीला एक प्रकारचा. ह्याच्या आधी ही अशी आपण भाजी बनवली नसेल. आपली रोजची घाई गडबडी असते म्हणून आपण पटकन अशी कांद्याने टोमॅटोची फोडणी देऊन पटकन अशी बनवतो भाजी, पण ही एक वेगळ्या पद्धतीची मी तुम्हाला माझी भाजी दाखवणार आहे बनवून. आता हे फ्राय केलेले आपण दुधी टाकणार आहोत. दुधीला ह्या आपण भाजीमध्ये मिक्स करून 5 ते 7 मिनटं मंद गॅसवरती ठेवायचं आहे. दुधी ही भाजीत टाकल्यावरती जास्त आपल्याला ह्याला शिजवायचं नाही आहे, कारण आधीच फ्राय केल्या कारणाने ते अर्धी शिजून निघालेली आहे. आपल्याला ह्याला 5 ते 7 मिनटं असंच मंद गॅसवरती सोडून टाकायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे आपली भाजी ही रेडी झालेली आहे. चवीनुसार मी इथे मीठ टाकलेलं आहे. ऑलमोस्ट आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. एवढंच आपल्याला ही भाजी ठेवायची, जास्त घट्ट करायची नाही. फ्लेवरसाठी मी इथे कोथिंबीर टाकलेली आहे. भाजीला एक प्रकारचा लुक पण चांगला देते. तुम्ही पाहू शकता भाजी ही अतिशय दिसायला छान अशी बनलेली आणि आपण जो काही खडा मसाला याच्यामध्ये टाकलेला या भाजीला त्या खडा मसाल्याचा फ्लेवर अगदी तोंडाला अशी चव देणारी लागते. तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीमध्ये दुधीची भाजी उत्तम अशी बनलेली होती. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका झालेली कशी ती. पाहू शकता इथे रेडी झालेली आहे आपली दुधीची भाजी. भाजीला आता आपण सर्व करून घेऊया.
रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा, कमेंटमध्ये सांगा आणि शेअर पण करा. दिसायला भाजीचा लूक खूप छान दिसत होता रेसिपी काढली तेव्हा, आणि खायला तर उत्तमच लागत होती. सद्गुरू कृपा आहे, ज्या सगळ्या रेसिपी मी बनवते त्या खूपच छान अशा बनतात. चला मग आपण भेटूया पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत सगळ्यांना जय सद्गुरू. सबस्क्राईब नक्की करा, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जय सद्गुरू सगळ्यांना.